प्रत्यक्षामध्ये उत्पादित झालेली परंतु रेकॉर्डला कमी दाखवलेली ही जी अतिरिक्त साखर आहे ती काळ्या बाजारामध्ये विकली जाते आणि त्यातून काळा पैसा तयार होतो. या वर्षाचा ऊसाचा सीझन सुरू होऊन जवळपास एक महिना होऊन गेला, पण सोलापूर जिल्ह्यातले साखर कारखाने अजूनही तोंड उघडायला तयार नाही. कोल्हापूर, सांगली, सातारा या पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांनी कमीत कमी चौतीसशे आणि जास्तीत जास्त छत्तीसशे त्रेपन्न एवढी पहिली उचल जाहीर केली. जवळजवळ सत्तर ते ऐंशी साखर कारखान्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. सोलापूरची रिकव्हरी ही थोडीशी कमी आहे, जास्त नाही, पण याचा अर्थ सोलापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांनी तोंडच उघडायचं नाही असं काही त्यांनी समजू नये. यावर्षी ऊसाचं उत्पादन कमी आहे, एकरी उत्पादन घटलेलं आहे, त्यामुळं दहा फेब्रुवारीच्या आत सगळे साखर कारखाने बंद होतील अशी एकूण स्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये ऊस पळवापळवी होणार आहे, ऊसासाठी स्पर्धा होणार आहे हे माहिती असताना सोलापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांनी साखळी करून मी बोलत नाही तुम्ही बोलू नका अशा प्रकारची भूमिका आज घेतलेली आहे. आणि त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना आता काही गप्प बसणार नाही. जिल्हाधिकाऱ्यांच्या आवाहनानुसार तीस तारखेपर्यंत आम्ही वाट बघितली, परंतु साखर कारखाने काहीच बोलायला तयार नाहीत. मराठवाड्यामध्ये आंदोलन चालू आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे आणि आता पश्चिम महाराष्ट्रातले गाळप जवळपास सुरळीत चालू आहे. कर्नाटकात मोठं आंदोलन झालं. कर्नाटकात कर्नाटकातले कारखाने जे महाराष्ट्रातल्या सांगली कोल्हापूर कारखान्यापेक्षा जवळपास पाचशे रुपयानं कमी दर द्यायचे, त्यांनी सुद्धा तेहतीसशे साडेतेहतीसशे चौतीसशे पर्यंत पहिली उचल जाहीर केली. मग सोलापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांनाच असं काय झालेलं आहे? आणि म्हणून दोन दिवस आम्ही वाट बघू, अन्यथा आता एक एक कारखाना धरून गव्हाणी बंद पाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. शेतकऱ्यांनी सुद्धा दर निश्चित केल्याशिवाय आंधळेपणाने कारखान्याला ऊस पाठवण्याची घाई करू नये. एकदा आपल्या ताब्यातला ऊस गेला की मग शेतकऱ्याच्या हातामध्ये काही राहत नाही, ते देतील तेवढे पैसे घ्यावे लागतील. सोलापूर जिल्ह्यामध्ये रिकव्हरी चोरीचं प्रमाण प्रचंड आहे. रिकव्हरी चोरणे याचा अर्थ उत्पादित झालेली साखर कमी दाखवणे आणि ही प्रत्यक्षामध्ये उत्पादित झालेली परंतु रेकॉर्डला कमी दाखवलेली ही जी अतिरिक्त साखर आहे ती काळ्या बाजारामध्ये विकली जाते आणि त्यातून काळा पैसा तयार होतो. काळ्या पैशाची एक समांतर व्यवस्था या सोलापूर जिल्ह्यामध्ये तयार झाली आहे. ही रक्कम फार मोठी आहे. साधारणपणे एक टक्का रिकव्हरी जर मारली तर दहा किलो साखर चोरी होते आणि दहा किलो साखरेचा आजचा बाजारभाव हा चारशे रुपये होतो. म्हणजे टनाला चारशे रुपये एक टक्का रिकव्हरी मारल्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये होते. दीड दीड टक्का रिकव्हरी मारणारे महाभाग या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत, म्हणून सोलापूरच्या साखर कारखान्यांची रिकव्हरी कमी दिसते. स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत आता आम्ही एक भरारी पथक निर्माण करणार आहोत. साखरेचं वाहतूक करणारे जे ट्रक आहेत, अचानकपणे आम्ही रस्त्यावर गेटच्या बाहेर ट्रक अडवू. जर त्यांच्याकडे गेटपास नसेल, त्यांच्याकडे जीएसटीची साखर विक्री विकत घेतलेली पावती नसेल तर निश्चितच ही साखर ही चोरीची साखर आहे, रिकव्हरी मारलेली साखर आहे. यापूर्वी असे अनेक ट्रक आम्ही पकडलेले आहेत. यावेळी या कारखानदारांचे हे सगळे काळे धंदे उघडकीस आणल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. तीच परिस्थिती काटामारीची सुद्धा आहे. साधारणपणे दहा टक्के काटा मारला जातो. दहा टक्क्याचा हिशेब केला तर टनाला जवळपास तीनशे रुपये टना पाठीमागे त्याचा तो तोटा होतो. आणि मग रिकव्हरी मारलेले चारशे रुपये, काटा मारलेले तीनशे रुपये, याचा हिशेब केला तर टनाला सातशे रुपये. हे सातशे रुपये जर का दरामध्ये मिसळलं तर आपोआपच सांगली कोल्हापूरच्या दराच्या जवळपास जाणारा दर निघतो. सोलापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांना दर का मिळत नाही, ऊस उत्पादकांना दर का मिळत नाही, याचं हे थोडक्यात दिलेलं मी उत्तर आहे.